लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी व्हावे, तिने आपल्या घरात कायमचा वास करावा असे कोणाला वाटत नाही. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू कॅलेंडरमधील शुभ महिन्यापैकी एक आहे. विशेषतः आपण सर्व महिला मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करत असतो. माता लक्ष्मीला संतुष्ट करण्यासाठी, लक्ष्मीचे आगमन होण्यासाठी, आपल्या कुटुंबामध्ये शांती, आरोग्य, संपत्ती आणण्यासाठी ही आज आपण पूजा करत असतो. सर्व व्यक्ती त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी ही पूजा करू शकतात. तर मार्गशीर्ष पूजा करण्यासाठी भक्तांसाठी देवी लक्ष्मी अत्यंत आनंदाने फलदायी बनते आणि तिला प्रसन्न करण्यासाठी पूजा करणे हा एकमेव पर्याय आहे. माता लक्ष्मी ही चंचल आहे. प्रत्येकाची इच्छा असते की ती आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी. पण नुसती इच्छा असून काय उपयोग? लक्ष्मी स्थिर कशी होईल ते माहिती असायला हवे. लक्ष्मी कष्ट साध्य आहे, म्हणजे कष्ट केल्यावर तीच लक्ष्मी प्राप्त होते. पण तिला स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी घरात नेमकी कशी परिस्थिती असावी, वातावरण कसे असावे? मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी आपण देवीची पूजा कशी करायची? त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तिचं छान असं स्वागत व्हावं यासाठी आपण मुख्य दरवाजावरती एक असा लक्ष्मी दीप लावणार आहोत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी आपण घरामध्ये काय काय उपाय करू शकतो या सर्व गोष्टींची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठून सकाळचे नित्यकर्मे आवरायची आहेत. हे संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजाही स्वच्छ करायचा आहे. घरातील फरशीही मिठाच्या आणि हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपली नित्याची म्हणजे देवपूजा करायची आहे, जी आपण रोज करत असतो तशा पद्धतीने आपण देवपूजा करणार आहोत.
मार्गशीर्षमधील गुरुवारी माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचे रूप म्हणून आपण बाळकृष्णाची पूजा करत असतो. तर या दिवशी बाळकृष्णांना आपण दूध पंचामृत याने अभंग स्नान घालणार आहोत आणि त्यानंतर त्यात पंचोपचारे भगवान विष्णूंचीही आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना नक्की करू शकता. मुख्य दरवाजाची पूजा विधी कशी करावी ती जाणून घेऊया. घराच्या मुख्य दरवाजाची साफसफाई आपल्याला आठवणीने करायची आहे, कारण मुख्य दरवाजामधूनच माता लक्ष्मी हे आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल मिक्स करायचा आहे किंवा गुलाबजल असेही असेल तरीही चालेल. आणि त्या हळदीच्या सहाय्याने असे स्वस्तिक आपल्याला मुख्य दरवाजावरती बनवायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजे उंबरठ्यावरती लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी हळदीचे लेपन करणार आहोत. तर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन कसं करायचं, त्याचे काय फायदे असणार आहेत हे बऱ्याच जणांना माहिती असेल. तर इथे हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. त्याचा काय उपयोग करायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर विड्याचे पान घ्यायचे आहेत, फूल घ्यायचे आहेत, हळद कुंकू घ्यायचे आहे, तुपाचा एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे, पाण्याचे कलश भरून घ्यायचे आहे. तसेच अक्षदा घ्यायचे आहेत म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत, फूल घ्यायचे आहेत, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, सुपारी असं कलशामध्ये टाकण्यासाठी घेतलेलं आहे. कलर हा तुमच्याकडे तांब्याचा असेल, पितळेचा असेल किंवा स्टीलचा असेल तरीही चालू शकतो. सर्व गोष्टी आपल्याला सकाळीच करायच्या आहेत.
मुख्य दरवाजावर पूजा मांडणी कशी करावी? जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, अशाच पद्धतीने ज्या ठिकाणी स्वच्छता तिथे माता लक्ष्मीचे आगमन, लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा, त्यातील आजूबाजूचा परिसर आपल्याला छान असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर असा हळदीचे लेपन करून उंबरठ्यावरती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. आपल्या उंबरठ्याचा उंबरठ्या आपल्या घराचा उंबरठा हा लाकडीच असावा. तसेच सकारात्मक ऊर्जा पसरवण्याची क्षमता असते. म्हणून उंबरठ्यामध्ये सर्व देवांचा वास असतो असे सांगितले जाते आणि तिथूनच देव आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. म्हणून मार्गशीर्षमधील गुरुवारी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी, नंतर घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या आपल्या घरामध्ये जे लोक असतात त्यांच्या मनातील नकारात्मक विचार तेथेच थांबले जातात. हळदीचे लेपन हे आपण मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या तसेच कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल अशा शुभ दिवशी आपण हळदीचं लेपन करत असतो. उंबरठ्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत आणि दीप धूप दाखवून आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे हळदीचे लेपन करण्यासाठी हळद बनवली होती त्याच हळदीच्या सहाय्याने उंबरठ्याच्या उजव्या बाजूला असा आपल्याला थोडंसं हळद टाकून थोडंसं सारून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं गोलाकार हळदीचे लेपन करून घ्यायचं आहे. हे त्यानंतर आपण जो कलश भरून घेतला होता हळदीच्या साहाय्याने आपण त्याच्यावरती स्वस्तिक बनवून घेणार आहोत. गावाकडे जर राहत असाल तर गा गाईच्या शेणाने आपल्याला जागा सारून घ्यायची आहे. कलशावरती आपल्याला असे ओल्या कुंकवाच्या साहाय्याने पाच नाम ओढायचे आहेत.
त्यानंतर थोडीशी रांगोळी काढायची आहे, त्याच्यावरती रांगोळी काढून घेणार आहोत. तुमच्याकडे जर असं साचा नसेल तर तुम्ही लक्ष्मीची पावलं फक्त बनवली तरीही चालेल. तर या लक्ष्मीच्या पावलावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि थोड्याशा अक्षता आपण येथे ठेवणार आहोत. उंबरठा हा आपल्या घराचा प्रवेश आहे. त्याच्यावर हळदीचे लेपन करून रांगोळी काढल्याने लक्ष्मीचा प्रवेश होतो असे मानले जाते. उंबरठ्यावर कलश ठेवून त्यावर दिवा लावावा, फुले वाहावी आणि अक्षता ठेवाव्यात. तुळशी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. सकाळ आणि संध्याकाळी तुळशीला पाणी घालावे. तुळशीला हळदीचा टिळा लावावा. तुळशीला तुपाचा दिवा लावावा. फुले वाहावी आणि अक्षता ठेवाव्यात. तुळशी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. सकाळ आणि संध्याकाळ तुळशीला पाणी घालावे. तुळशीला हळदीचा टिळा लावावा. तुपाचा दिवा लावावा. फुले वाहावी आणि अक्षता ठेवाव्यात. लक्ष्मीच्या कृपेसाठी घरात धान्याची कमतरता येऊ देऊ नये. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार करावा. गरिबांना मदत करावी. देवतांची, साधूंची आणि गुरूंची पूजा करावी. गाईला गोग्रास द्यावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.